नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः कादंबरी वाचन. कादंबरीचं नाव सावलीची सोबत. प्रकरण पंधरावे. सखे, दिवस काही वस्तीला भाकरी बांधून येत नाहीत. बघता बघता किती वर्षे सम सरली. मी तीन मुलाची आई झाले. इकडे भावंडही मोठी झाली. आमच्या माहेराला आता बरे दिवस आलेले. तशात माझ्या बहिणीचा साखरपुडा आला. आम्ही सगळे तिकडे गेलेलो. बहिणीला स्थळ फार चांगलं मिळालेलं. साखरपुडाही मोठ्या तयारीनिशी केलेला. सर्वजण आनंदात वावरत होते. साखरपुडा झाला. पाहुण्यांची जेवायला पंगत बसली. बहिणीचे मिस्टर तसे चांगले सुस्वभावी होते. ते माझ्या मिस्टरांना म्हणाले, बसा ना माझ्याबरोबर जेवायला. माझ्या मिस्टरांच्या ध्यानीमध्ये काहीच नव्हते. पाहुणे आग्रह करतात तर बसायला काय हरकत आहे, म्हणून ते ताटावर बसले. तोच आमचे बाप्पू तिथं गेले आणि यांना रागावले. म्हणाले, तुमचं आता लगेच जेवायला बसायचं काही काम होतं का? काही नडलं होतं? पाहुणे लगेच जेवून जाणार आहेत, तुम्ही कुठे जाणार आहे? असा अपमान झाल्यावर ते ताटावरून उठले. ह्यांना अपमान सहन झाला नाही. ते रागानं माझ्याजवळ आले. आत्ताच्या आत्ता मुलं घेऊन घरी चल, हे ते एक मिनिट थांबायचं नाही. अहो पण का, काय झालं? असं जाणं बरं दिसत नाही. लोक काय म्हणतील? अहो साखरपुड्याचा कार्यक्रम आहे, तू अगोदर घरी चल, तुला सगळं सांगतो. ते तोंड फिरवून चालू लागले. माझा नाईलाज झाला. करा काय करावं ते मला समजेना. तोपर्यंत नेमकं काय घडलं ते मला कळलं. मी मुलांना घेऊन घरी आले. घरी आल्या आल्या यांनी माझ्या घरच्या माणसांना शिव्या द्यायला सुरुवात केली. माझा माझा माझ्या आई वडिलांचा उद्धार केला. तरी मी म्हणाले, अहो समजून घ्यायचं, पाहुणे खरंच लवकर जाणार होते, अगोदरच उशीर झालेला. तू मूर्ख आहेस, तुला अक्कल नाही. म्हणजे म्हणून तुम्ही अशा आनंदाच्या क्षणी येथून निघून आलात आणि आम्हालाही आणलं. चांगले करताय, हां चांगलं करताय असं म्हणून मी त्यांच्याशी भांडले. पण खरोखरच सखे माझ्या मिस्टरांचा अपमान झालेला. वडिलांनी असं वागायला नको होतं. नव्या पाहुण्यांच्या समोर थोरल्या जावयाचा अपमान करून त्यांना तरी काय मिळालं? शेवटी माझ्या वडिलांचं चुकलंच.
आता मी कोणाची बाजू घेऊ, सासरची का माहेराची? माझ्या मनाची द्विधावस्था झाली. मी विचार करू लागले, वडील असे का वागले असतील? सखे, खरं उत्तर सोपं होतं ग. लग्न करताना पाहुणे मंडळी चौकशी करतात ना, भाऊ किती आहेत, बहिणी किती, आजोळ कोणत्या गावी आहे, त्यांचं आडनाव काय, पाहुणे कोण आणि ते कोणत्या गावी असतात, शिवाय जाती कुळीची चौकशी, याशिवाय का लग्न करतात? आता वरील चौकशीत बाकी कुठं उणीव नाही, पण मी थोरली बहीण तिला कुठे दिली? तर गावातच. कोणाच्यात, कधी लग्न झालं, कसं झालं, हे सर्व निघणारच ना. अगं मी प्रेमविवाह केलेला, जरी माझं रीतिरिवाजाप्रमाणे लग्न झालं असलं तरी मी मनानं पळून जाऊन लग्न केलं असावं असा अर्थच पाहुणे घेणार ना. तशात माझ्या सासूचंही लग्न झालं नव्हतं म्हणे. हे सगळं नव्या पाहुण्यांना कळू नये हे मला आईनं ओझरतं ओझरतं सांगितलेलं. मला सर्व उलगडा झाला. आम्ही अशा प्रसंगी तिथं जाणं योग्यच नव्हतं आणि आम्ही येऊ नये असंच सर्वांना वाटत असणार. पण नाविलाज, टाळतो म्हटलं तरी काही घटना आणि प्रसंग टाळता येत नाहीत. इतकं सगळं गूढ ज्या त्या अपमानामागे होतं ग. आता हे माझ्या मिस्टरांना कसं सांगू? मी सांगू शकत नव्हते. सांगितलं असतं तर नको तेच घडलं असतं. मिस्टर पुढं चार दिवस हा विषय उकरून काढायचे, भांडायचे. मी त्यांना त्या तोंडाला कुलूप लावून मी माझ्या तोंडाला कुलूप लावून गप शांत बसून होते. असाच महिना गेला. मे महिन्यात लग्नाची तारीख निश्चित झाली. तोपर्यंत त्यांचा राग शांत झालेला. लग्नाच्या अगोदर चार दिवस मी मुलांना घेऊन आईकडे गेले. सकाळ संध्याकाळ हे तिकडे जेवायला येत आणि रात्री झोपायला घरी येत. गेल्याच्या दुसऱ्या दिवशी आई मला म्हणाली, मोहन गोडबोलेच्या दुकानात जा, तुला साडी, मुलांना कपडे आणि तुझ्या मिस्टरांना बी कपडे घे जा, पॅन्ट शर्टचं कापड घे, लग्नाच्या अगोदर शिवून घेतील. मी आनंदले. मुलांना घेऊन गेले दुकानात. मुलांना बऱ्यापैकी ड्रेस घेतले, मिस्टरांना शर्ट पॅन्टचं कापड घेतलं. माझ्यासाठी एक बऱ्यापैकी साडी घ्यायचं मी ठरवलं होतं, कारण सखे अशा एखाद्या कार्यक्रमात नेसण्यासाठी एकही चांगली साडी माझ्याकडं नव्हती ग. मी माझ्यासाठी दोनशे साठ रुपयाची चायना सिल्कची सुंदर साडी घेतली बघ आणि घरी आले. आईला कपडे दाखवले. आईनं कपाळाला आट्ट्या घातल्या. एवढी भारीतली साडी घ्यायला कश कशाला पाहिजे होती? कशाला असली साडी आणलीस? अगं लग्नाचा खर्च काही कमी आहे का? मला गलबलून आले. डोळं पाण्यानं भरलं.
तरी मी कट सावरत म्हणाले, आई चुकलं माझं, जाऊन बदलून आणते. आता नको बदलायला, साडी घेतेवेळी कळायला हवं होतं, जरा बोललं तर राग येतो, असं मोठ्यानं ओरडलीच. माझ्या मनाची अवस्था काय झाली असेल. अक्षदा पडेपर्यंत मी ती साडी नेसले, पण माझ्या सर्व अंगाला काटे बोचावेत असं वाटत होतं. आईला राग येईल, तिचं मन दुखावेल म्हणून मी गप राहिले. सखे, पुढं आयुष्यभर मी ती साडी अंगाला स्पर्श करू दिली नाही. लग्न चांगल्या प्रकारे पार पडलं. पाठ राखीन म्हणून मी जावं असं आई वडिलांनी ठरवलं. मी मिस्टरांना विचारले, त्यांनी होकार दिला. मी तयारीला लागले. माझे आणि अमरची कपडे बॅगेत भरू लागले आणि तोपर्यंत आई तिथं आली आणि म्हणाली, वंदा तू पाठराखीन जायला नको, तुझं मूल लहान आहे, काकी जाऊ दे. बॅग भरत असलेले माझे हात तिथंच थांबले. काकीचं मूल माझ्या मुलाच्या वयाचंच होतं. माईन असं का करावं? पदोपदी ही माणसं आमचा अपमान का करतात? दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी आईला म्हणाले, आई असं का वागलं? तर आई म्हणाले, वंदा तुलाच पाठराखीन पा पाठराखीन पाठवायचं होतं असं माझ्या मनात होतं. खरं तुझ्या संबंधी, तुझ्या सासू संबंधी त्या पाहुण्यांना कळलं तर? असं घरच्या माणसांनी मनात आणलं ग, आणि सगळीच म्हणली तुला पाठवून द्यायला नको, आणि तुझं जाणं थांबवलं. मी गहिवरले आणि आईला म्हणाले, आई माझ्या बहिणीचं चांगलं व्हावं हीच माझी भावना असणार ना? अगं मी तिचं वाईट कसं चिंतेन ग? पण हेच जर मला एकांतात सांगितलं असतंच तर बरं झालं असतं. अगं हे तुझ्या आणि माझ्यात राहिलं असतं. आता सासरी सर्वांना माहीत आहे मी पाठ राखणीला जाणार आहे म्हणून. आता पाठ राखीन मी म्हणून जाणार नाही. त्यांनी विचारलं तर मी त्यांना काय सांगू? मी तोंड ओंजळीत घेऊन खूप खूप रडले. मनावर ओझं घेऊन मी सासरे आले. ह्यांनी शिव्या शिव्या द्यायला सुरुवात केली. सासूने त्यात तेल ओतलं. माहेरचं कौतुक सांगतीया, कुत्रं तरी विचारतंय का तिथं? मी गप्प ऐकून घेतलं. मला पाठ राखीन म्हणून का पाठवून दिलं नाही म्हणून नाही, याचं कारण जर मी ह्यांना सांगितलं असतं तर सासूलाही सांगू शकत नव्हते, ह्यांनाही सांगू शकत नव्हते. यामध्ये फक्त त्यांचा अपमान होता असं नाही, तर माझाही अपमान होताच, कारण मी या घरची सून होते. झाकली मूठ सव्वा लाखाची, नाही तर फुकाची. हे माझ्या हातून पाप झालं नाही. सावलीची सोबत माझ्यापासून दुरावली होती. सखे, बहिणीच्या लग्नापासून मी खूप सावध झाले बघ. आमच्या घरचे तर असे वागत असतील तर समाज कोणत्या नजरेनं माझ्याकडं आणि माझ्या मुलांच्याकडे पाहत असेल? सगळे वर वर गोड बोलतात. सर्वांच्या मनात माझ्याबद्दल, मिस्टरांच्या बद्दल वेगळंच मत असणार. प्रतिष्ठेच्या खोट खोट्या बुरख्यात वावरणारा हा समाज, सगळ्यांचीच वासना पापी. मी, सासू आणि मिस्टर यांच्या नजरांची शिकार झालेलो आहोत. प्रत्येकाला आपल्या जाती कुळीचा खोटा अभिमान. माणसाचं मोठेपण कशात आहे याचा कोण विचारच करत नाही. अगं जेव्हा जात जन्माला आली तेव्हापासून असंच चालत आलं आहे. प्रत्येकजण आपलं खोटं झाकण्याचा प्रयत्न करतो आणि मी इतरांच्या पेक्षा कसा श्रेष्ठ आहे हे मिरवत राहतो. दिव्याखाली अंधार असतो, ह्या लोकांना का कळू नये? अगं झालंय असंच. माझे सासरे एक दिवस मला म्हणाले, वंदा, तुझ्या बहिणीच्या लग्नाच्या वेळी तुझा अपमान केला, कळलं मला सर्व. तुझ्या बहिणीचे पाहुणे आमच्यापेक्षा जातीकुळीने चांगले आहेत असं काहीतरी बोललं होतं म्हणे तिथं. अगं आमच्या समजल्यावर तुझ्या बहिणीचं लग्न मोडलं असंही म्हणाले म्हणे. ही भीती त्यांना होती होय. खरं तुझ्या घरच्यांना जाऊन सांग, पै पाहुण्याच्या बाबतीत आमचा नाद करू नका म्हणावं. एक तरी पाहुणा आमच्या तोलामोलाचा आहे का? सगळी भेस सगळी भेळ मिसळीची अवलाद. एक तरी पाहुणा धुतल्या ता तांदळासारखा करून दाखवा म्हणावं आणि मग आमची मापं काढा. सखे, यापेक्षा काही भयान माझ्या कानावर यायचं होतं. सासूचंही असंच, ती त्यापेक्षा भयान बोलायची. हे सारं ऐकून घेऊन मला काय वाटलं असेल ग? या दोन्ही घरच्या माणसांनी माझा कधी विचारच केला नाही. मिस्टर तर स्टोचा भडका व्हावा असे भडकले. त्यांनी भांडायला आणखी एक कारण मिळालं. माझी अवस्था ढोलासारखी झाली. दोन्ही बाजूनं मला मार बसत होता.
यापेक्षा भयानक ते असं झालं, माझी थोरली अनु मुलगी ग मला म्हणाली, आई तू आणि बाळ मावशीकडं पाठ राखीन म्हणून जाणार होता ना व, मग का गेली नाहीस ग? मी शहारले. माझ्या अनुचं वय ते किती आणि ते तिने विचारलं, हे तिच्या कानी कसं गेलं? माझ्या मनाला चटका बसला. उद्या मोठ्या मोठेपणी माझ्या मुलींना मी जाण्याचं कारण मी न जाण्याचं कारण कळलं तर किती यातना होतील. सखे, चूक एका पिढीची आणि पुढील दहा पिढ्या त्यांची शिक्षा भोगतात. म्हणजे चूक कोणाची आणि शिक्षा कोणाला? माझ्या मुलांना मी आत्तापासून सावरलं पाहिजे याची जाणीव मला झाली. माझ्या वागण्यात बदल झाला म्हणण्यापेक्षा अधिकच परिपक्वता आली. मी आता कपडे शिवत होते, पायदानावर पाय ठेवून पाय हलवत होते, त्याची गती गती वाढत गेली होती. त्यामुळे कपड्यावर टाक्यावर टाके पडत होते आणि मशीनच्या चाकाच्या गतीनं माझ्या डोक्यातही विचारचक्र मशीनच्या चाकासारखंच फिरत राहिलं. मी गणपतीला हात जोडले, देवा, जे माझ्या नशिबी आलं तशी मानहानी माझ्या मुलांना कधीच भविष्यात येता कामा नये. आता मला दुसऱ्याच्या सावलीची भीती वाटू लागली. पण भीत्यापाठी ब्रह्मराक्षस. माझ्या लग्नाचे पूर्वीचे सर्व भावांचे नावे बँकेने प्रकरण बँकेचे प्रकरण करून चार जैशी जर्शी गायी घेतल्या होते म्हणे. चार भावांनी चार गाया घेतल्या, चार चार हजाराचं कर्ज काढलं, गायी नाहीच, कुणीच घेतल्या नाही आणि कर्जाची परतफेड बी केली नाही. पुढं त्या चार चार हजाराचे दहा हजार कर्ज झाले. बँकेच्या नोटीस आल्या, पैसे पैसे भरले नाही तर जमिनीचा लिलाव होणार होता. तशीच नोटीस लगेच चार दिवसात आली. धीराने मग आपल्या नावे कर्ज होतं ते भरलं, आता आम्ही कर्ज कसं फेडायचं? प्रश्न होता तो हा. एक तर आमच्याकडे गाय नव्हती आणि कर्ज फेडावं म्हटलं तर पैसे नव्हते. माझ्या मिस्टरांना आता इथे कारण मिळालं. यांच्याकडे आता चैनीसाठी पैसे नव्हते, कामधंदा करीत नव्हते, मी शिलाई करत होते, त्यावर घर चालवीत होते. संसार कसा तरी ढकलत ढकलत चालला होता. दोन वेळेच्या पोटाची सोय झाली होती, पण पै पण चैनीसाठी पैसा नव्हता ना. त्यासाठी त्यांनी जमीन विकायचं ठरवलं. दादा खूप वैतागले. जमीन विकाय निघालाय, स्वतः मिळवून बघ म्हणावं.
पण शेवटी जमीन मिस्टरांच्याच नावे ना. त्याने बँकेच्या कर्जाच्या तगाद्याने शेवटी पंचावन्न हजाराला सव्वा दोन एकर जमीन विकली. दहा हजार कर्ज भागविले, पाच हजार यांनी आपल्या आपल्यासाठी घेतले आणि उरलेले चाळीस हजार असेच संपवणार म्हणून दिरांनी काय करावं त्यामध्ये लक्ष घातलं आणि जॉईंट खाते काढून सर्वांची नावे त्यामध्ये घातली. मुलांची सुद्धा सर्व ठेवपावत्या माझ्याकडे आणून त्यांनी दिल्या. आता माझ्या मिस्टरांच्या हाती पैसा आला, त्यामुळे असतील शीत तर जमतील भूत तसं झालं. त्यांचे मित्र जवळ आले. फिरणं आणि तीन पत्त्याचा खेळ सुरू झाला. यातून हळूहळू पिणंही वाढत गेलं. ज्यावेळी माझ्या ही गोष्ट लक्षात आली तेव्हा मी बोलले, खूप विरोध केला. मला विरोध करणारी तू कोण म्हणून मारायला सुरुवात केली. मला मिट्टी मारून मुलं रडू लागली. मुलांनाही मारतील म्हणून मी त्यांच्या पुढं जायची, सहन न होण्यापलीकडचा मार सहन करायची. त्यांच्या मित्राच्या संगतीनं तर ते आता जास्तच वाह्यात गेले आणि भडकून अंगावर येऊ लागले. थोड्याच दिवसात यांच्याकडील पैसे संपले. म्हटलं आता तर थांब आता तरी थांबतील, पण नाही. फिक्स ठेवलेल्या ठेवीवर त्याने कर्ज काढण्यासाठी माझ्याकडे सही मागण्यासाठी प्रयत्न करू लागले. माझ्या ह्या कर्जाच्या फॉर्मवर सही कर. मी विरोध केला. मला मारायला सुरुवात केली. सासू उलट मला शिव्या देऊ लागले. तसा यांना आणखी चेव आला. मला मार सोसवत नव्हता. मी वर मी फॉर्मवर सही केली नाही. रागाने पाय आपटत निघून गेले. सुटले एकदाची. बरं झालं गेले ते असं वाटलं. पण माझं नशीब फुटकं ग. तो अर्धा तास गेला आणि हा माणूस पिऊन फुल होऊन परत आला. सही कर. त्यांचा अवतार बघून मला मिट्टी मारून मुलं रडू लागली. मला मारण्यासाठी त्यांनी मिट्टी मारलेल्या मुलांना बाजूला ओढून काढून त्यांनाही मारू लागले. जळू दे तो पैसा, माझ्या मुलांना कुठेतरी लागेल, दुखापत होईल. या माणसाला दयामया नाही. सखी, हा माणूस राक्षसी. शेवटी मार खाऊन बेजार झालेली मी कर्जाच्या फॉर्मवर ठेवीच्या सही केली. रक्तबंबाळ अवस्थेत मी मुलाला घेऊन रडत बसले आणि हे सर्व सुख भोगायला माझे पतिराज निघून गेले. यांनी काय करावं? दहा दहा हजाराच्या ठेवीवर यांनी आठ आठ हजार कर्ज काढलं. असं तीन चार वेळा कर्ज काढलं. तीन वर्षात तीस बत्तीस हजाराची वाट लावली ग. या काळात आठ आठ दिवस घरी येणं नाही, बाहेरच फिरणं, राहणं, खाणं, आणि जरी आले तर अवतार राक्षसाहून भयान. झोपले तर मुलं तरी रडलं तरी का रडलं म्हणून भांडण, परत मारण. हातातून रिकामं भांड पडलं तरी मारायची. मुलं बिचारी गोपन मिट्टी घालून भेदरून बसायची. आता आता तिचं नशीब तिच्या संग, काय करावं आम्ही, म्हणून माहेरच्या माणसाने पाठ फिरवली. मी माझ्या पायावर दगड मारून घेतलेल्या वेदनेची पर्वा न करता सारं सोसत राहिलं राहिलं सगळं सोसत माझं मन. कुणाला सांगायचं आणि कुणाला घालायची? सारेच दुरावलेले ग, सारेच दुरावलेले. आणि याच वेळी यांनी तीस बत्तीस हजार संपवले. यापेक्षा मोठं दुःख देवानं मला दिलं. सखे, माझ्या आधाराची म्हैस होती ग, ती म्हैस मला सोडून गेली अचानक, अगदी अचानक. दोन दिवस काही खाल्लं नाही बिचारीनं. डॉक्टर आले, औषध पाणी केलं, नाही उपयोग झाला. माझ्या सासूनं लाख उडालेली बोरमाळ माझ्या गळ्यात घातलेली ती बोरमाळ आणि माझ्या आईने केलेल्या माझ्या कानातल्या रिंगा मोडल्या मी. आणि या पैशातून माझ्या आत्यांच्याकडून ती मी म्हैस विकत आणली होती ग. माझी सखी होती, माझी सोबतीण होती. ज्या म्हैशीनं माझा संसार चालविला तिच्या शेणी शेणाच्या शेणी विकून मी खोट गादी आणली, माहेराची आबरू झाकली. ती माझी म्हैस मला माझ्या सावलीला पारख करून गेली आणि मला मी पोरकी झालो. सखे, सावलीच्या सोबतीच्या शोधात होते मी आणि सावली माझ्यापासून अशी दूर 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 का जाते ग? का? तर मी प्रेम विवाह केला होता, त्याचं प्रायश्चित भोगते मी. कशी मिळेल मला मग सावली सोबत? तरी मी शोधते आहे, तरी मी शोधते आहे सावलीची सोबत. धन्यवाद.